आज आठवणी या भागात श्री भाऊसाहेब पाटणकर आणि श्री वा. न. सरदेसाई यांच्या भेटीबद्दल जाणून घेऊ. रसिकहो नमस्कार. मी सौ स्नेहा परांजपे. आज आठवणी या भागात श्री भाऊसाहेब पाटणकर आणि श्री वा. न. सरदेसाई यांच्या भेटीबद्दल जाणून घेऊ. श्री सुरेश भटांच्या अगोदर श्री भाऊसाहेब पाटणकरांनी आपल्या शेरोशायरीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले होते. श्री भाऊसाहेब पाटणकर आणि श्री वा. न. सरदेसाई यांच्याबद्दलची ही आठवण आपल्यापैकी अनेकांना नवीनच असेल. श्री भाऊसाहेब पाटणकर आणि श्री वा. न. सरदेसाई यांनी एका कविसंमेलनात बऱ्याच गझला रसिकांसमोर सादर केल्या होत्या. हा किस्सा साधारण 1992च्या आसपासचा. आज या गोष्टीला जवळपास 33-34 वर्षे होतील. 1992 साली माननीय गुरुवर्य विष्णुजी महाराज पारनेरकर यांनी औरंगाबाद येथे कविसंमेलन आयोजित केले. या कविसंमेलनात फक्त तीन कवी होते आणि तीनही गझलकार होते. श्री वा. न. सरदेसाई, श्री इनामदार आणि श्री भाऊसाहेब पाटणकर. या कार्यक्रमात जशी श्रोत्यांनी वा. न. सरदेसाई आणि इनामदार यांच्या गझलांना दाद दिली तशीच दाद श्री भाऊसाहेब पाटणकरांनीही दिली. एवढेच नव्हे तर कार्यक्रम संपल्यानंतर खाजगीत बोलण्यात देखील भाऊसाहेब दोघांची प्रशंसा करायला विसरले नाहीत. वरील आठवणीनिमित्ताने श्री वा. न. सरदेसाई यांच्या गझलेचा एक शेर आठवला. कुठून आले मोहक वादळ दाराशी, गजऱ्याचा ये अजून दरवळ दाराशी. धन्यवाद.